काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाआघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावे, खासदार संजय राऊत. सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावे, अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राऊत हे बोलत होते. या मतदारसंघाला RR Patil यांच्यासारख्या प्रामाणिक नेत्यांची परंपरा आहे, असं सांगून राऊत पुढे म्हणाले, त्याचप्रमाणे आता एक प्रामाणिक माणूस उभा आहे. त्याची पाठी कोरी आहे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा कलंक नाही, तो इतरांच्यासारखा घोटाळेबाज नाही. अशा माणसाच्या मागे उभे राहून बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना दिली पाहिजे, असंही राऊत यांनी यावेळी सांगितलं.
काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही, इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. ज्या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे ती RR पाटलांची. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे, लक्षात ठेवा. ज्याची पाठी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.